कार्तिकी एकादशीनिमित्त साई प्रसादालयात 50 पोते साबुदाणा, 34 पोते शेंगदाणे, 740 किलो शेंगदाणे तेल आणि सुमारे 2360 किलो बटाटे यांच्यासह इतर अनेक साहित्यांचा, पदार्थांचा वापर करून साबुदाणा खिचडी महाप्रसाद बनवण्यात आला. हजारो लोकांनी खिचडी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे 20,248 भाविकांनी खिचडी अन्न पाकिटाचा लाभही घेतला आहे.
वर करा, वर असं हा.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.